लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येऊन येऊन येणार कोण, सरोजताईंशिवाय आहे कोण, एकच कन्या विकास कन्या, महायुतीचा विजय असो यांसह विविध घोषणांनी देवळाली मतदारसंघातील विजयनगर भगूर कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली गाव परिसर काल शुक्रवारी अक्षरशः दणाणून गेलेला होता. देवळाली मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज अहिरे यांच्या मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू असून मतदारांकडून मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादावरून एक प्रकारे आमदार सरोज अहिरे यांच्या विजयावर मोहरच पडली आहे. सरोजताई विक्रमी मतांनी निवडून येणार असल्याच्या भावना मतदार व्यक्त करतायत. देवळाली मतदारसंघातून महायुतीकडून निवडणूक लढवणाऱ्या अजित पवार गटाच्या उमेदवार आणि विद्यमान आमदार सरोज अहिरे यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय. त्यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांनी काल शुक्रवारी जातेगाव, अवधूत, दहेगाव, विजयनगर गाव, भगूर रिक्षा स्टँड, त्याचबरोबर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड, गुरुद्वारा कॅम्प, विहितगाव परिसरातून रॅली काढलेली आहे. महायुतीला घड्याळाला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय. मागील पाच वर्षात देवळाली मतदारसंघात झालेला कायापालट पाहता आमदार सरोज अहिरे यांना विविध सामाजिक संस्था संघटनांचा पाठिंबा देखील मिळतोय. काल शुक्रवारी छावा संघटनेच्या वतीनं देखील आमदार सरोज अहिरे यांना पाठिंबा देत असल्याचं म्हणत त्यांना पाठिंब्याचं पत्र सुपूर्द करण्यात आलेलं आहे.
या देवळाली मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षातला विकास जर पाहिला तर तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. गेली तीस वर्ष आम्ही नेल्सन मंडेलानंतर मला वाटतं जे शासन भोगलं असेल ते आम्ही देवळाली मतदारसंघानेच भोगलेले आहे. हे जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थाने काम करणारी माणसं या ठिकाणी पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही माणसं घडलेली आहेत. आमच्या सरोजताई अहिरे या शरद पवारांच्या मानसपुत्री आहेत आणि त्याच धोरणाने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काम करत असतो कायम. आता जरी थोडेसे बाजूला झालो तरी सुद्धा आम्हाला एका विचाराने एकत्र यावंच लागेल, ही काही खोटी गोष्ट नाही.
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई अहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो पंचवीस वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या अडीच वर्षात काम केलं. अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेले. त्यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित चार कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी नाशिक महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं का आमदार पण नाशिक महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल, जर ज्याच्या केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे, तर आपल्याला विकास करायचा असेल तर या ताईंना बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे, अशी मी सर्व प्रभागाच्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सनी काळे, nashik news, Deolali.